बघू शकता मित्रांनो, हे बघा कुत्र्याचे पिले. वा वा, किती मस्त आहे. वा वा वा, लय भारी. चला रे बाहेर निघा, निघा बाहेर, तिथून निघा, बाहेर निघा रे, बाहेर निघा ना. अरे त्या झाडाच्या बाहेर निघा, बाहेर निघा. चला निघ रे, निघ निघ बाहेर, निघ निघ बाहेर. हा निघला निघला निघला, बाहेर निघलेला आहे, चाललेला आहे पुढे पुढे. चला एक आहे, किती आहे? दोन, एक दोन तीन आहे का? हा, तीन पिले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे आपल्याला नजर पडलेले आहे मित्रांनो. बघा तीन पिल्ले, तीन छोटे छोटे तीन पिल्ले आहे मित्रांनो. ते कसे फिरत आहे बघू शकता तुम्ही, झाडाझुडपात फिरत आहे मित्रांनो. एक नंबर असे पिल्लं. वा वा वा, क्या बात आहे, लय भारी, लय भारी आहे मित्रांनो. ते बघा कसे फिरत आहे.